मिरजेत महात्मा बसवेश्वर जयंती मिरवणुकीत खासदार विशाल पाटील यांनी डॉन या गाण्यावर ठेका धरला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक. लिंगायत समाजाचे धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये भव्य मिरवणूक संपन्न झाली. वीरशैव लिंगायत समाज जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज जयंती उत्सव समिती मिरज शहर यांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त परमपूज्य मल्लिकार्जुन महास्वामी भोजकर आणि परमपूज्य शिवदेवस्वामी टाकळी मठ यांचे नदीबेस पाटील गल्ली येथे प्रवचन संपन्न झाले. ध्वज आणि बसवेश्वर महाराज यांचे मूर्तिपूजन, जन्मकाळ असे विविध कार्यक्रम बसवत प्रेमींच्या उपस्थितीमध्ये बसवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये हे कार्यक्रम पार पडले. श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तींची सर्व बसवप्रेमींच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे भव्य स्वागत महात्मा बसवेश्वर महाराज स्वागत कमानी, लक्ष्मी मार्केट मिरज. मिरवणुकीचा मार्ग बसवेश्वर चौक नदीवेस पासून सुरुवात, मल्लिकार्जुन देवालय समाप्ती झाली. यावेळी मिरज मार्केट येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ, दिगंबर जाधव मित्रमंडळ, वीरशैव माळी समाज यांच्या वतीनं मिरवणुकीचे जंगी स्वागत करण्यात आले. डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये ही मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी खासदार विशालदादा पाटील यांनी मैं हूँ डॉन या गाण्यावर ठेका धरला. Bureau report, S B N Marathi, Miraj.